मित्रांनो, चला तर आज आपण एम एस एफमधले महिला सुरक्षा रक्षक जे आहे तर त्यांची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर इथं बघू शकता, ॲप्लिकेशन I D जे आहे, प्लेस ऑफ रजिस्ट्रेशन आहे, रिक्रुटमेंट डिस्ट्रिक्ट आहे, रजिस्ट्रेशन डेट आहे आणि ॲप्लिकंट नेम जे आहे, त्यानुसार ही यादी जी आहे एम एस एफ भरती दोन हजार तेवीस चोवीस जे आहे तर त्याच्यामध्ये पात्र महिला उमेदवार जे आहेत त्यांची लिस्ट जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. ही जी लिस्ट आहे ती मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्यावर उपलब्ध करून दिलेली आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. जर तुम्ही एम एस एफ भरतीसाठी जे आहे रजिस्ट्रेशन केलं होतं आणि तुमचा रजिस्ट्रेशन I D जो आहे तर तो दिलेला आहे, तुमचं कुठं सिलेक्शन झाले ते दिलेलं आहे, त्यानुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे आणि रजिस्ट्रेशन डेट जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. ॲप्लिकंटचं नाव जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. ही संपूर्ण लिस्ट जी आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरून तुम्ही चेकआउट करू शकता किंवा ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करून तुम्ही चेकआउट करू शकता. एम एस एफ भरती संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. Thanks for the watching.